शुक्रवारी वीस डिसेंबरला पाटील नगर मैदान, नवीन नाशिक या ठिकाणी आयोजित महिला आरोग्य जनजागृती अभियान आणि होम मिनिस्टर खेळ कार्यक्रम मोठा संपन्न झाला. या कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आरोग्य जनजागृती अभियानाअंतर्गत महिलांना आरोग्याबाबत प्रबोधन करण्यात आलं. त्याचबरोबर गर्भाशयाच्या कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे होम मिनिस्टर खेळाचा उपक्रम होता, ज्यामध्ये परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या उपक्रमाचा आनंद लुटून खेळाच्या माध्यमातून महिलांना मनोरंजनासह एकत्र येण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचं आयोजन तुषार सीताराम सोळुंके, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करण्यात आलं होतं. यावेळी सीमा तुषार सोळुंके यांचंही विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या निमित्तानं तुषार सीताराम साळुंके यांच्या वाढदिवसाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी तुषार साळुंके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी आयोजकांनी विशेष प्रयत्न केले.
मी तुषार सीताराम सोळुंके. माझ्या या वाढदिवसानिमित्त महिला आरोग्य जनजागृती अभियान हा महिलांसाठी आरोग्यविषय आणि होम मिनिस्टर करमणुकीचा खेळ हे आम्ही योजले होते. आम्ही कायम महिलांच्या सुरक्षतेविषयी, त्यांच्या विविध कार्यक्रमांविषयी, योजनेविषयी आग्रही असतो. तरी भविष्यात येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत आम्हाला या गोष्टीचा आणि आमच्या कामांचा शंभर टक्के आम्हाला या मतदान स्वरूपात आशीर्वाद मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अ, तुमच्या सगळ्यांचा लाडका नाशिकचा विनोद. सामाजिक कार्यकर्ते तुषारभाऊ सोळुंके यांचा आज वाढदिवस. त्यांना जन्मदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. विविध कार्यक्रम ते आजवर अ, अ, आयोजित करत आलेले आहेत. यावेळेस एक अ, नाशिकचा भूमिपुत्र म्हणून त्यांनी जी मला संधी दिली, अ, खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा याचा होस्ट होऊन मला अँकरिंगची जी अ, स- संधी दिली, अ, मनापासून मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी आजपर्यंत पाच हजारपेक्षा अनेक कार्यक्रम केलेत, पण असा दिमागदार कार्यक्रम मी पहिल्यांदाच बघितला की एक सुद्धा अ, जो च्या- या कार्यक्रमामध्ये आलेला जो पण व्यक्ती होता, अ, जे व्यक्ती प्रेक्षक म्हणून आलते, ते सुद्धा रिकाम्या हाताने गेले नाहीत. सगळ्यांनी खूप सुंदर सुंदर अशी गिफ्ट्स, वस्तू नेल्यात आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये जी अ, सामाजिक जागरूकता असते किंवा महिला संरक्षणाचे धडे असतात, या सगळ्या गोष्टी बघून मनस्वी आनंद झाला. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमात अ, असं वाटतंय की तुषार भाऊ एक सामाजिक कार्यकर्ता या भूमिकेतून हा कार्यक्रम घेत आहेत, पण अ, एक सामान्य व्यक्तीच खरी खरा बदल करू शकतो असं मला वाटतं आणि त्यांच्यामध्ये ती ताकद आहे. त्यांना फक्त गरज आहे ती आपल्यासारख्यांच्या पाठिंब्याची. आणि आम्ही सर्वजण आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत आणि हीच आपली खरी जीत आहे की तुषार भाऊ जे जे इथून पुढे काही बदल करतील किंवा काही विकासाच्या गोष्टी करतील, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सर्वजण सहभागी असू. आणि आज तुषार भाऊंनी प्रभागामधील सर्व गृहिणींना इतकी छान संधी दिली की आज महिलांना त्यांचं मन मोकळं करता येतंय, स्वतःसाठी वेळ देता येतोय आणि परिवार आणि घ- संसाराच्या जबाबदारीपासून थोडस परे जाऊन त्या स्वतःसाठी पण जगू शकतायत आणि स्त्री शक्तीचा सन्मान त्यांनी केलेला आहे. अगदी भाजीवाल्यांपासून तर डॉक्टर पर्यंत सगळ्याच पदांना त्यांनी खूप छान न्याय दिलेला आहे. प्रत्येक गोष्टीची आठवण ठेवून ते अ, सख्ख्या भावासारखं महिलांच्या पाठी उभ्या राहतात. मला तर असं वाटतं की सासरी राहून सुद्धा जणू काही मी माहेरीच आहे आणि असे भाऊ जर सामाजिक कार्यकर्त्यावरून एका मोठ्या पदावर जाऊन प्रभागाचा विकास करतील तर खूप आनंद होईल आणि अ, तुषार भाऊंना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता लक्ष्मण शेवरे, अ, राहते ठिकाण नाशिक. अ, मी इंटरनॅशनल बॉडी बिल्डर प्लेअर आहे. आज मला प्रमुख अतिथी म्हणून तुषार भाऊ यांनी बोलवलं. अ, आज त्यांनी खूप छान इथे एक प्रोग्राम केला अ, महिलांसाठी आणि मला खूप छान वाटलं की आज ह्या प्रोग्राममध्ये खूप महिला होत्या आणि मी त्या ठिकाणी गेस्ट पोजिंग म्हणून केली. असंच त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम करावे, त्यामुळे महिलाही पुढाकार घेऊन माझ्यासारख्या बॉडी बिल्डर येतील प्रत्येक घरातून, अशी मी आशा करते. धन्यवाद.
महिलांनी या कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं. यावेळी आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, महेश हिरे, राहुल धिकले, सरोजा हिरे, अपूर्व हिरे, अजय बोरस्ते, प्रकाश लोंढे, रंजन ठाकरे, बंटी तिदमे, मुकेश शहाणे, राकेश धोमसे, भाग्यश्री ढोमसे, प्रशांत जाधव यांच्यासह मान्यवरांनी तुषार साळुंके यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. NEWS TODAY NASHIK.